सध्या कापूस असो किंवा सोयाबीन असो, जे काही शेतकऱ्याचा माल आहे या शेतकऱ्याच्या मालाला बाजारपेठेमध्ये जो भाव लागत आहे या भावामध्ये चढउतार येत आहेत. शेतकऱ्याला पाहिजे तसा भाव शेतकऱ्याच्या मालाला लागत नाही आहे, त्यामुळे सध्या शेतकरी हवालदिल झालेला आहे. तर सध्या मार्केटमध्ये सोयाबीनला काय भाव सुरू आहेत व कोणत्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला कशा प्रकारे भाव मिळत आहे याची सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतकरीविषयक माहिती, त्यासोबतच नवनवीन शेतकरी योजना व रोजची रोज शेतमाल बाजार भावांची माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन बाजार भावाबद्दल सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की सोयाबीनला सध्या तरी कोणत्या बाजारपेठेमध्ये चांगला भाव आहे, कोणत्या बाजारपेठेमध्ये काय भाव आहे व येत्या काही काळात सोयाबीनचे भाव वाढू शकतात का किंवा कमी होणार आहेत का. तर शेतकरी मित्रांनो, चला आपण पाहूया की सध्या कोणत्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय भाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 17 मार्च. तर आपण 16 मार्चमध्ये म्हणजेच काल दिवसभरामध्ये कोणत्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला कशा प्रकारे भाव लागलेला आहे याची माहिती पुढे जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला गेवराई बाजार समितीमध्ये 4375 रुपये प्रमाणे भाव लागलेला आहे. त्यानंतर बीड बाजारपेठेमध्ये 4457 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे भाव लागलेला आहे. त्यानंतर पैठण बाजार समितीमध्ये 4126 रुपये असा भाव लागलेला आहे. त्यानंतर जालना बाजार समितीमध्ये 4365 रुपये प्रति क्विंटल असा भाव लागलेला आहे. त्यानंतर संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद बाजारपेठेमध्ये 4225 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे सोयाबीनला भाव लागलेला आहे. त्यानंतर अंबाजोगाई येथे 4430 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे सोयाबीनला भाव लागलेला आहे. त्यानंतर देऊळगाव राजामध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे सोयाबीनला भाव लागलेला आहे. त्यानंतर वांबोरी येथे 4251 रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे सोयाबीनला भाव लागलेला आहे. त्यानंतर जिंतूरमध्ये 4330 रुपये प्रति क्विंटल भाव लागलेला आहे. गंगाखेडमध्ये 4300 रुपये प्रति क्विंटल भाव लागलेला आहे. त्यानंतर राहत्यामध्ये 4325 रुपये प्रति क्विंटल भाव लागलेला आहे.
तुळजापूरमध्ये 4450 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोयाबीनला भाव लागलेला आहे. त्यानंतर चिखली बुलढाणा 4250 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोयाबीनला काल 16 मार्च 2024 रोजी हा भाव लागलेला आहे. त्यानंतर मेहकरमध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल भाव लागलेला आहे. त्यानंतर नांदगाव खांडेश्वरमध्ये 4190 रुपये प्रति क्विंटल भाव लागलेला आहे. त्यानंतर नांदेडमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोयाबीनला भाव लागलेला आहे. त्यानंतर वाशिममध्ये 4350 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोयाबीनला भाव लागलेला आहे. त्यानंतर पुणे बाजार समितीमध्ये 4320 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव लागलेला आहे. त्यानंतर धुळे बाजार समितीमध्ये 4175 रुपये प्रति क्विंटल असा भाव सोयाबीनला लागलेला आहे. त्यानंतर जळगावमध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल असा भाव सोयाबीनला लागलेला आहे. त्यानंतर शेगावमध्ये 4225 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव लागलेला आहे. भोकरमध्ये 4395 रुपये प्रति क्विंटल भाव लागलेला आहे. त्यानंतर उमरखेडमध्ये 4500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोयाबीनला भाव लागलेला आहे. त्यानंतर मूर्तिजापूरमध्ये 4295 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोयाबीनला भाव लागलेला आहे. त्यानंतर आर्वीमध्ये कापसाला सोयाबीनला 4135 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव लागलेला आहे. त्यानंतर वर्ध्यामध्ये 4125 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे सोयाबीनला भाव लागलेला आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये सोयाबीनला 4260 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे भाव लागलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिले की कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला कशा प्रकारे भाव लागलेले आहेत. तर सध्या म्हणजेच आज दिनांक 17 मार्च 2024 रोजी हा आपला व्हिडिओ आहे. तर आपण हे जे भाव आहेत हे 16 मार्च 2024 रोजी जे काही सोयाबीनला भाव लागलेले आहेत हे भाव या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तर पुढे जाऊयात. तर हे जे काय सध्या भाव आहेत ह्या भावापेक्षा सोयाबीनमध्ये वाढ होऊ शकते का? तर बाजारातील काही अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार सोयाबीनमध्ये तुरळक प्रमाणात भाववाढ होऊ शकते. येत्या काही 15-20 दिवसामध्ये जास्त प्रमाणामध्ये नाही तर मध्यम प्रमाणामध्ये सोयाबीनचे दरवाढ होऊ शकतात. त्यामुळे बाजारातील अभ्यासकांचे शेतकऱ्याला सांगणे आहे की आपली सोयाबीन ही टप्प्याटप्प्याने येत्या महिनाभरात जशी होईल तशी बाजारात असेल ती नेऊन जरी घातली तरी शेतकऱ्याला फायद्याचे ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, नवनवीन शेतकरी योजनांची माहिती व त्यासोबतच रोजचे रोज शेतमाल बाजार भावाचे अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.